नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून इंद्रायणी नदीमध्ये उडी घेत एका महिलेनं आपलं जीवन संपवलं आहे. सातच दिवसांपूर्वी पुणे ग्रामीण मुख्यालयात कार्यरत असलेल्या अनुष्का सुहास केदार या पोलीस कर्मचारी महिलेनं इंद्रायणी नदीत उडी घेत आपलं जीवन संपवलं होतं. त्यानंतर गुरुवारी एका महिलेनं इंद्रायणी नदीमध्ये उडी घेत आपलं जीवन संपवलं असून या महिलेचा अग्निशामक दलाकडून सध्या शोध घेण्याचं काम सुरू आहे.
परवा सकाळी साडेसातच्या सुमारास एका महिलेने पुन्हा आळंदीमध्ये स्कायवॉक या पुलावरून उडी मारल्याचे आम्हाला सद समजले. त्याप्रमाणे आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय केंद्रे साहेब तसेच आळंदी नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाचे विभाग प्रमुख माननीय श्री सचिनजी गायकवाड साहेब व प पोलीस वरिष्ठ आधी वरिष्ठ नरके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आळंदीमध्ये गेले तीन दिवस शोधकार्य सुरू आहे. ज्या दिवशी उडी मारली त्या दिवशी पाण्याचा प्रवाह खूप होता, त्यामुळं ब जी सदर महिला आहे ती शोधकार्यास अडथळा खूप निर्माण झाला. काल आणि आज पाण्याचा विसर्ग थोडासा कमी झाल्यामुळे आम्ही बारीक निरीक्षण करत आहोत, परंतु साईडला झाडी झुडपे आणि गाळ जास्त असल्यामुळे सदर सदरचा जो मृतदेह असेल तर तो स सापडण्यास थोडासा अडथळा निर्माण होत आहे. परंतु आळंदी नगर परिषदेचे कर्मचारी व आपत्ती व्यवस्थापनचे कर्मचारी तसेच आळंदी पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे आम्ही अतोनात प्रयत्न करून व हा मृतदेह शोधण्याचं काम करत आहोत.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.